महाराष्ट्राच्या राजकारणात तब्बल 60 वर्ष वावरत असताना शरद पवारांनी जी काही राजकीय मशागत, पेरणी, कापणी आणि मळणी केली आहे, तिचं वर्णन त्याचे समर्थक आणि मराठी माध्यम काहीही करोत, पण पवारांच्या राष्ट्रवादीने नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची महत्वाकांक्षा अशी काही फुलवली आहे की ती केवळ महत्वाकांक्षा न राहता तिचं रूपांतर राजकीय रोग किंवा विकारात झालंय. पवारांनी निर्माण केलेल्या राष्ट्रवादी नावाच्या प्रवृत्तीला भावी मुख्यमंत्री पदाची लागण झाली आहे. या लागणीतूनच आता जितेंद्र आव्हाड यांचं देखील बॅनर मुलुंडमध्ये भावी मुख्यमंत्री म्हणून लागलंय. या राष्ट्रवादी नावाच्या प्रवृत्तीमध्ये नेमकं भावी मुख्यमंत्री आहेत तरी किती? आतापर्यंत अजित पवार, सुप्रिया सुळे, जयंत पाटील, रोहित पवार यांचे भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर रस्त्यावर झळकले होते. त्यात पवारच धनंजय मुंडेंची आणि आज जितेंद्र आव्हाडांची भर पडली. या दोघांचीही भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर आपापल्या मतदारसंघामध्ये लागलेत. शिवसेनेत हे फारसं कधी दिसलं नाही, काँग्रेसमध्ये दिसलं पण ते मर्यादित. महाराष्ट्राच्या राजकारणात नगर जिल्ह्याचं वर्णन करताना सगळेच नेते चीफ मिनिस्ट्रियल मटेरियल, पण ते आपल्याला तालुक्यापुरतं असं केलं जायचं. ते एक प्रकारे नगर जिल्ह्यातल्या नेत्यांना डिवचण्यासारखंच होतं, कारण नगर जिल्ह्यातले सगळे नेते असे काही राजकारण खेळायचे की जणू काही आपण संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण हलवतो आहोत असा त्यांचा आवाज असायचा. पण प्रत्यक्षात ते आपापसात जिल्ह्यापुरतं आणि तालुक्यापुरतं भांडत असायचे. शंकरराव काळे, शंकरराव कोल्हे, तनपुरे, विखे आदी, ससाणे, गडाख, थोरात, पिचड अशा कितीतरी नेत्यांची आणि कुटुंबाची नावं या यादीत देता येतील. यातल्या प्रत्येकानं हिरिरीनं राजकारण खेळलं, ते महाराष्ट्रात गाजलं. यातले प्रत्येक नेते मंत्री झाले, पण नगर जिल्ह्यातून महाराष्ट्राला अजून एकही मुख्यमंत्री मिळालेला नाही. कारण नगर जिल्ह्यानं कधीही एकमुखी नेतृत्व तयार केलंच नाही आणि कोणी कुणाचं एकमुखी नेतृत्व मान्य देखील केलं नाही. पवारांनी निर्माण केलेल्या राष्ट्रवादी नावाच्या प्रवृत्तीचे नेमकं हेच झालंय. दिल्लीत काँग्रेसमध्ये आपल्या राजकारणाची डाळ शिजली नाही म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसची स्वतंत्र चूल मांडली. त्याला काही वैचारिक कारण किंवा वैचारिक डूब द्यायची म्हणून स्वाभिमानाचं नाव दिलं. पण स्वतःच्या पक्षाची वाढ करताना स्वतंत्रपणे काही व्यूहरचना आणि आणखी करण्यापेक्षा त्यांनी काँग्रेस पोखरली. काँग्रेसमधूनच नेते आणि कार्यकर्ते आपल्या पक्षात आणले, त्यामुळे काँग्रेस प्रवृत्ती पवारांच्या राष्ट्रवादीत शिरल्या. मिळेल तिथे आणि मिळेल तशी सत्ता खेचायची, त्या पलीकडे काही करायचं नाही, ही प्रवृत्ती पवारांच्या राष्ट्रवादीचे लक्षण बनली. पण त्यामुळेच पक्ष संघटना वाढवताना काही भव्य दिव्य ध्येय डोळ्यासमोर ठेवावं लागतं. नेते आणि कार्यकर्त्यांच्या फक्त महत्वाकांक्षा फुलवून चालत नाही, तर त्या संघटनेचे जाळं व्यापक करण्यासाठी खरी प्रेरणा द्यावी लागते. समाजातल्या सर्व घटकांना खऱ्या अर्थानं बरोबर घेऊन त्यांना सर्व निर्णय प्रक्रियेमध्ये समतोलपणे सामावून घेऊन सर्वसमावेशक भूमिका घेत संघटनेचं जाळं विणावं लागतं, तेव्हा संघटना मोठी होते.
राजकीय डावपेच हा एकूण राजकारणाचा एक छोटा भाग असतो, पण त्या पलीकडे सर्वसमावेशक भूमिका तुमच्या पक्षाची खरी व्याप्ती वाढवत असते. हे संस्कार पवारांना आपल्या राष्ट्रवादीच्या नेत्यामध्ये आणि कार्यकर्त्यामध्ये कधी रुजवताच आले नाहीत. कारण काँग्रेसमध्ये राहून देखील खुद्द पवारांनी स्वतःमध्ये सर्वसमावेशकतेचं खरे संस्कार रुजवून घेतले नाहीत असं बोललं जातं. त्यामुळे खुद्द त्यांच्याच फक्त महत्वाकांक्षा फुलल्या, अगदी त्या पंतप्रधान पदापर्यंत पोचल्या. पण त्यापेक्षा खऱ्या अर्थानं मुसुद्दी असणाऱ्या नेत्यांनी त्यांचे पंख कापल्याबरोबर पवारांच्या महत्वाकांक्षा धाडकन खाली कोसळल्या. पण पवारांच्या राजकारणाचे मूल्यमापन करताना त्या महत्वाकांक्षा त्यांना कायमच्या चिकटल्या. त्यामुळे त्यांचे कार्यकर्ते देखील त्यांना त्यांच्या प्रत्यक्ष ताकदीपेक्षा प्रतिमा मोठी अशा स्वरूपात बघायला लागले. थोडक्यात जर पवार पंतप्रधान पदाचे स्वप्न बघू शकतात तर आपण मुख्यमंत्री पदाचं स्वप्न का बघायचं नाही असं नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना वाटू लागलंय. पण त्यासाठी स्वबळावर बहुमत कमवावं लागतं, पक्ष संघटना सर्वव्यापी करावी लागते. महत्वाकांक्षेपेक्षा संघटना आणि तिचं ध्येय मोठं असावं लागतं. हे पवारांनी निर्माण केलेल्या राष्ट्रवादी प्रवृत्तीला कधी समजलंच नाही असं राजकीय वर्तुळात बोललं जातं. म्हणून त्यांचे नेते तुटपुंज्या राजकीय कर्तृत्वावर भावी मुख्यमंत्री पदाच्या महत्वाकांक्षा फुलवून भराऱ्या मारायला लागलेत. पवारांनी निर्माण केलेल्या राष्ट्रवादी प्रवृत्तीचा हा राजकीय अनुवांशिक दोष आहे. भाजप किंवा संघ परिवाराला खोटा नॅरेटिव्ह तोडता न येणं हा जसा त्यांचा अनुवांशिक राजकीय दोष आहे, तसाच खऱ्या अर्थानं सर्वसमावेशक भूमिका घेऊन नंतर महत्वाकांक्षा फुलवण्यापेक्षा आधीच महत्वाकांक्षा फुलवणं आणि ती तुटपुंज्या कर्तृत्वाच्या आधारे पूर्ण करण्यासाठी बॅनरवर लिहिणं हा पवारांनी निर्माण केलेल्या राष्ट्रवादी नावाच्या प्रवृत्तीचा राजकीय अनुवांशिक दोष किंवा विकार आहे असं आता म्हणायचं का, असा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतोय. अनेक भावी मुख्यमंत्र्यांच्या बॅनरवरून तो जाहीरपणे आता सध्या मांडला जातोय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.